काय म्हणता पोट्टो? हे पाहून घ्या, तिघ जण टू व्हीलरनं निघालो आम्ही चांदूर रेल्वेसाठी. टी व्ही आणि छत्री आम्ही परत वळून डायरेक्ट चांदूर रेल्वेला पाठवली. आता फिटिंगसाठी चाललो. जर कोणाला T V, fridge, washing machine, A C काही पण लागलं तर माझ्याजवळ होलसेल रेटनं मिळेल. तुम्ही संपर्क साधा. हे व्हिडिओच्या याच्यावर नंबर दिला आहे, तिच्यावर आपल्यालाच कॉन्टॅक्ट करा. हे पाहून घ्या, आता सोप्याच्या रस्त्यानं चाललो. हे पाहून घ्या, हनुमानजीचं दर्शन झालं आम्हाला जाता जाता. बस आम्ही दर्शन घेतलं आणि जुईच्या पैकी निघालोय. हा सोपियाचा रोड आहे. हे पाहून घ्या, पाहू शकता तुम्ही सोपियाचा रोड. बस आता आम्ही लवकरच पोचतो. हे पाहून घ्या चांदूर रेल्वेचं बोर्ड. बस पोचलोच आता आम्ही चांदूर रेल्वेत. आता तुम्हाला मार्केट दाखवतो. हे पाहून घ्या, चांदूर रेल्वेचं मार्केट आहे. बस आता इथून निघतो आणि घराकडे जातो. हे पाहून घ्या रस्ता घराचा, पाहू शकता तुम्ही. हे आलं घर भाऊचं. या निघाला आमचा गळी. हे पाहून घ्या, टी व्ही काढली बॉक्सच्या बाहेर, फटकन फिट करणं आहे आणि जाणं आहे. पण आमचा गळी भिडलं आहे एकदम, होलं गेलं पाडले. हे पाहून घ्या तुम्ही, नटक अचून राहिला. बस आता टी व्ही बसवतो. हे पाहून घ्या, टी व्ही बसवणं झाली एकदम रेडी बिलकुल. पाहू शकता तुम्ही, बॉक्स डिश लावला सगळं, आता एकदम रेडी झाली आहे. बस चालू करतो आता. हे पाहून घ्या, चालू केली, पाहू शकता तुम्ही. पाहून घ्या किती मस्त चित्र. ह्या बाईची टी व्ही वरते बाय बाई, पोरगी वरती नाही, मोबाईलच्यात गुंग आहे, मस्त खुश आहे त्या. बस आता आम्ही जातो गावाकडे. चला भेटू पुढच्या ह्याच्यात.